जाहीर करून टाकले तुम्ही,
ज्यांचं नाव घेतलं तेच उमेदवार असतील का?
जाहीर करून टाका ऑफिशियली.
आमच्या वतीनं या मतदारसंघामध्ये प्रशांत जगताप चांगलं काम करतायत आणि ते या मतदारसंघाची संघटना चांगली बांधतायत. मी उमेदवार जाहीर केलेला नाही. मी त्यांना म्हटलं की इथं तुम्ही प्रयत्न करताय, इथला उमेदवार आपला राष्ट्रवादीचा विजयी होऊ शकतो. उमेदवार जाहीर करायला विधानसभेच्या निवडणुका लागणं आवश्यक आहे. त्यामुळं या ठिकाणी प्रशांत जगतापच आमचं काम करतायत. त्यामुळं प्रशांत जगतापांनी केलेले प्रयत्न या मतदारसंघात यशस्वी होतील अशी माझी म्हणण्याचा अर्थ होता.
शिरूरचा देखील उल्लेख केला तुम्ही, अमोल कोल्हेंचा.
ते तिथं सिटिंग सदस्य आहेत, त्यामुळं जे सिटिंग सदस्य आहेत आणि दुसऱ्या पक्षात गेलेले नाहीत त्यांना उमेदवारी द्यावीच लागेल ना, आणि ते सगळ्या सर्वमान्य उमेदवार आहेत ते, त्यामुळं
लोकसभेच्या नेमक्या किती जागा लढणार आहेत लोकसभेच्या? महायुतीचं जागा वाटपाचं काय सुरू आहे?
नाही. आता 9 तारखेला कदाचित उद्या एखादी बैठक होण्याची शक्यता आहे, अजून नक्की झालेलं नाही, पण उद्या होण्याची शक्यता आहे. आमच्या अजून 1-2 बैठका होऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल अशी अपेक्षा आहे.
मग तिकडं कोल्हापुरात संभाजीराजे आणि त्यांच्या वडिलांचं नाव इकडून दिलं जाऊ शकतं का? उमेदवार असू शकतात का छत्रपती कोल्हापुरात महायुतीचे, महाआघाडीचे?
नाही, ते आता पक्ष निश्चित केल्यानंतरच जाहीर करणं योग्य ठरेल. आधी अशी चर्चा
संभाजीराजे नाराज झाले तर इकडून चर्चा सुरू होतात, संजय राऊतांची चर्चा सुरू करतात, संभाजीराजे not reachable झालेले आहेत, ते काय कळत नाही.
माहीत नाही मला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.